नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. महात्मा गांधी विद्यालयात आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत जादूचे प्रयोग. खानापूर येथील पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या महात्मा गांधी विद्यालयात आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत प्रसिद्ध जादूगार संजय रघुवीर यांचे जादूचे प्रयोग सादर करण्यात आले. विद्यार्थ्यांनी जादूचे प्रयोगाचा आनंद लुटला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जादूचे प्रयोग पाहण्याची संधी मिळावी यासाठी संस्थेचे उपाध्यक्ष राजेंद्र घाडगे, मानद सचिव ॲडव्होकेट संदीप कदम, खजिनदार ॲडव्होकेट मोहनराव देशमुख, उपसचिव LM Pawar आणि सहसचिव AM Jadhav आदींनी संस्था पातळीवरून संधी उपलब्ध करून दिली. शाखा स्तरावर मुख्याध्यापक पांडुरंग फापाळे यांचे मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ शिक्षक शशिकांत जाधव यांनी नियोजन आणि आयोजन केले. सहकार्य ज्येष्ठ शिक्षक तानाजी मुकणे यांनी केले. ज्येष्ठ शिक्षक भीमराव आदलिंग, भगवान मदने, नूतन ओतुरकर, मीरा कदम भोसले, अपर्णा आढाव, सारिका तापकीर, शीतल सुकाळे, रमेश कोळी, सुजाता दौलताबाद आदी शिक्षकांसह विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.